नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी सामान्य विज्ञान यामध्ये आज आपण पाठ क्रमांक अकरा पेशीरचना आणि सूक्ष्मजीव या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. स्वाध्यायाला सुरू करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, पेशी म्हणजे काय? तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, सजीवांचे शरीर ज्या सूक्ष्म घटकांनी बनले आहे त्याला पेशी म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, पेशीमधील विविध अंगके कोणती आहेत? तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, पेशीमध्ये प्रामुख्याने केंद्रक, आंतरद्रव्यजालिका, ग्लॉजीपिंड, लयकारिका, रिक्तिका, तंतुकणिका, लवके, पेशीपटल, पेशीभित्तिका, पेशीरस, मायटोकॉन्ड्रिया, रायबोसोम्स ही अंगके आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, सूक्ष्मजीव म्हणजे काय? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, पृथ्वी तलावर असंख्य सजीव आहेत, त्यापैकी जे आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाहीत ते पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो, अशा सजीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, सूक्ष्मजीवाचे विविध प्रकार कोणते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, सूक्ष्मजीवांचे बुरशी, सेवाल हे बहुपेशीय सूक्ष्मजीव, तर जीवाणू आणि विषाणू हे एकपेशीय सूक्ष्मजीव असे प्रकार आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न पहिला खालील प्रश्नाचे उत्तर लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहा अ, टिंबटिंब हे अंगक फक्त वनस्पती पेशीतच असते. तर या ठिकाणी असणार आहे पेशी भित्तिका. मग आपलं उत्तर तयार होईल पेशी भित्तिका हे अंगक फक्त वनस्पती पेशीतच असते. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे आ, सूक्ष्मजीवामुळे कचऱ्याचे टिंबटिंबमध्ये रूपांतर होते. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे खतामध्ये. उत्तर लिहूया. उत्तर, सूक्ष्मजीवामुळे कचऱ्याचे खतामध्ये रूपांतर होते. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, पेशीमध्ये टिंबटिंबमुळे प्रकाश संश्लेषण होते. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे हरित लवके. तर आपलं उत्तर तयार होणार आहे पेशीमध्ये हरित लवकेमुळे प्रकाश संश्लेषण होते. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, टिंबटिंब अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. या ठिकाणी उत्तर असणार आहे सूक्ष्मजीवांच्या. मग आपलं उत्तर तयार होणार आहे सूक्ष्मजीवाच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. या ठिकाणी आपण ही रिकामी जागा पूर्ण केली आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, आमच्यातील फरक काय आहे? यामध्ये अ वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी. तर आता आपण फरक लिहूया वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी. पहा, एक, वनस्पती पेशीच्या भोवती स्वतंत्र पेशी भित्तिका असते, तर प्राणी पेशीच्या भोवती स्वतंत्र पेशी भित्तिका नसते. त्यानंतर दुसरा फरक आहे, वनस्पती पेशीमध्ये एकच मोठी रिक्तिका असते, तर प्राणी पेशीमधील रिक्तिका आकाराने छोटे असतात. आणि तीन, या पेशीमध्ये हरितद्रव्य असते, तर प्राणी पेशीमध्ये हरितद्रव्य नसते. अशा प्रकारे आपण वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी यांच्यातील फरक या ठिकाणी लिहिलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ आदिकेंद्रकी पेशी आणि दृश्यकेंद्रकी पेशी. तर आता आपण आदिकेंद्रकी पेशी आणि दृश्यकेंद्रकी पेशी यातील फरक लिहूया. पहा, एक, ज्या सजीवामध्ये पेशीतील अंगकाभोवती आवरण नसते अशा पेशींना आदिकेंद्रकी पेशी म्हणतात, तर ज्या पेशीच्या अंगके पटल वेष्टित असतात त्यांना दृश्यकेंद्रकी पेशी म्हणतात. दुसरा फरक आहे, या पेशीमध्ये एकच गुणसूत्र असते, तर दृश्यकेंद्रकी पेशीचा दुसरा फरक आहे, या पेशीमध्ये एकापेक्षा जास्त गुणसूत्रे असतात. पुढे तीन, या पेशी आकाराने लहान असतात, तर दृश्यकेंद्रकी पेशी आकाराने बऱ्याच मोठ्या असतात. त्यानंतर चौथा फरक असणार आहे, या पेशीच्या केंद्रकाभोवती पटल नसते, तर दृश्यकेंद्रकी पेशीच्या केंद्रकाभोवती पटल असते. आता आदिकेंद्रकी पेशींचे उदाहरणे पहा, जीवाणू, नीलहरित सेवाल. तर दृश्यकेंद्रकीय पेशीचं उदाहरण लिहायचं आहे सेवाल, कवके आणि प्रोटोझोआ. अशा प्रकारे आपण आदिकेंद्रकी पेशी आणि दृश्यकेंद्रकी पेशी यातील फरक स्पष्ट केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, वनस्पती पेशी व प्राणी पेशी यांची आकृती काढून त्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. तर आता आपण या ठिकाणी वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी यांची अशा प्रकारे आकृती काढायची आहे, त्यांना नावे देखील द्यायची आहेत. आणि आता वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी यांचं वर्णन आता आपण या आकृतीच्या मदतीने लिहूया. पहा, एक, वनस्पती पेशी. वनस्पतीच्या पेशीच्या भोवती स्वतंत्र पेशी भित्तिका असते, त्यामुळे त्यांना विशिष्ट आकार प्राप्त होतो. तसेच वनस्पती पेशीमध्ये मोठ्या आकाराच्या रिक्तिका आढळतात. या पेशीमध्ये हरित लवके असते. त्यानंतर प्राणीपेशी. पा प्राणीपेशीमध्ये पेशीपटलाभोवती आवरण नसते. प्राणीपेशीमध्ये रिक्तिका आकाराने लहान असतात. प्राणीपेशीमध्ये लयकारिका असते. तसेच या पेशीमध्ये हरितद्रव्ये नसते. अशा प्रकारे आपण प्राणी पेशी याविषयी माहिती लिहायची आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी यांची आकृती काढली, तसेच त्यांचं वर्णन देखील आपण केलेलं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न चौथा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, सूक्ष्मजीवाची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया.
पहा, उत्तर एक, सूक्ष्मजीवाची उपयुक्तता. एक, शेण, माती यामधील सूक्ष्मजीव अन्न मिळवण्यासाठी कचऱ्याचे विघटन करतात. काही दिवसात कचऱ्याचे रूपांतर उत्कृष्ट खतात होते व परिसराची स्वच्छताही राखली जाते. कचऱ्याप्रमाणे सांडपाण्याचे योग्य व्यवस्थापन करताना कार्बनी पदार्थ खूप लवकर कुजण्यासाठी त्यात सूक्ष्मजीव सोडतात. त्यानंतर दोन, दही, ताक, लोणी, चीज, पनीर व इतर दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती करण्यास सूक्ष्मजीव उपयुक्त असतात. त्यानंतर तीन, रोगप्रतिकार क्षमता वाढवणारी लस प्रयोगशाळेत सूक्ष्मजीवाच्या मदतीने तयार करतात. चार, फळे व धान्य यापासून अल्कोहोल तयार करणे, पिठापासून पाव बनवणे, तसेच ॲसेटिक आम्ल, सायट्रिक आम्ल, लॅक्टिक आम्ल, जीवनसत्वे, प्रतिजैविके यांच्या निर्मितीमध्ये किण्व प्रक्रियेचा उपयोग केला जातो. त्यासाठी सूक्ष्मजीवाची मदत होते. पुढे पाच, कातडी कमावणे, घायता पापापासून धागे मिळवणे या प्रक्रियेमध्ये सूक्ष्मजीवांचा उपयोग करून घेतला जातो. सहा, काही सूक्ष्मजीव तेलावर वाढतात. त्यांच्या मदतीने समुद्रात तेल गळतीमुळे आलेला तेलाचा तवंग काढून पाणी स्वच्छ केले जाते. सात, शेतातील पालापाचोळा व कचरा, मानवी मलमूत्र, घरातील ओला कचरा एकत्र करून बायोगॅस संयंत्राच्या माध्यमातून जैववायू व खत निर्मिती केली जाते. अशा प्रकारे आपण सूक्ष्मजीवाची उपयुक्तता या ठिकाणी लिहिलेली आहे. त्यानंतर आता आपण पाहूया सूक्ष्मजीवाची हानिकारकता. यामध्ये एक, स्वतःचे पोषण करताना काही सूक्ष्मजीव विषारी पदार्थ म्हणजेच अँटेरोटॉक्झाइन्स अन्नात मिसळतात. या पदार्थांनी अन्न दूषित होते. दूषित अन्नाचे सेवन केल्यास आपल्याला उलट्या व जुलाब होतात. त्यानंतर दोन, जलाशयाजवळील अस्वच्छता व सांडपाण्याशी संपर्क येऊन दूषित झालेल्या पाण्यात तसेच शिळ्या उघड्यावरील माश्या बसलेल्या अन्नात सूक्ष्मजीव असतात. असे दूषित अन्न सेवन केल्यास आमांश, टायफॉईड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो असे अन्ननलिकेचे रोग होतात. तीन, श्वसन मार्गाचे रोग झालेल्या व्यक्तीच्या खोकण्यातून व शिंकण्यातून त्या रोगाचे सूक्ष्मजीव हवेत मिसळतात. श्वासावाटे निरोगी व्यक्तीच्या श्वसन मार्गात जाऊन सर्दी, खोकला, घटसर्प, निमोनिया, क्षय असे रोग होऊ शकतात. त्यानंतर चार, कचऱ्याचे ढीग, गटारे, साठलेले पाणी या ठिकाणी डासांची पैदास वाढते. डासांच्या माद्यामुळे दंशातून हिवताप, डेंग्यू, हत्तीरोग, पित्तज्वर, चिकनगुनिया, झिका ताप इत्यादी रोगांना कारणीभूत सूक्ष्मजीव मानवी शरीरात प्रवेश करू शकतात. त्यामुळे मानवाला हानी मिळते. अशा प्रकारे आपण सूक्ष्मजीवाची हानिकारकता याविषयी माहिती लिहिलेली आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक पाच पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, कारणे लिहा. यामध्ये अ, महापूर, अतिवृष्टी या काळात रोग प्रसार होतो. तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहा. उत्तर एक, महापूर, अतिवृष्टी यामुळे वाहून आलेले प्राणी, झाडे, केर कचरा कुजतात. या कुजलेल्या कचऱ्यामुळे सूक्ष्मजीवांची वाढ होते. दोन, या सूक्ष्मजीवामुळे मनुष्याला कॉलरा, गॅस्ट्रो यासारखे रोग होतात. तसेच महामारी, साथीचे रोग या रोगांचा प्रसार होतो. म्हणून महापूर, अतिवृष्टी या काळात रोग प्रसार होतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं हे कारण लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा, उत्तर एक, कारण शिळ्या अन्नावर काही सूक्ष्मजीव असतात. हे सूक्ष्मजीव स्वतःचे पोषण करताना अँट्रोटॉक्झिनसारखे विषारी पदार्थ या अन्नात मिसळतात. दोन, या पदार्थांनी अन्न दूषित होते. या दूषित अन्नाचे सेवन केल्यास आमांश, टायफॉइड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो असे अन्ननलिकेचे रोग होतात. म्हणून शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे तीन, जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करतात. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कारण एक, जमीन मशागतीमध्ये जमिनीच्या वरचा थर खाली जातो आणि खालचा थर वे वर येतो. यामुळे जमीन भुसभुशीत होऊन तण काढून टाकणे सोपे होते. पूर्वी घेतलेल्या पिकांची दसकटे आणि मुळ्या मोकळ्या होतात. त्या वेचून काढल्यानंतर जमीन सपाट केली जाते. ही जमीन पेरणीयोग्य असते. दोन, माती मोकळी झाल्याने तिच्यातील कीटक आणि जंतू उघडे पडतात आणि उन्हामुळे मरून जातात. तसेच मातीमध्ये हवा खेळती राहून ती जमिनीत खोलवर जाते. त्यामुळे वनस्पतीचे श्वसन चांगले होऊन मुळे जोमाने वाढतात आणि खोलवर जातात. तीन, पावसाचे किंवा ओलिताचे पाणी वाहून न जाता मोकळ्या झालेल्या जमिनीत मुरते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहा. उत्तर, कारण एक, ओलसर जागी दमट हवामान असते. अशा दमट हवामानात बुरशीला पोषक वातावरण मिळते. दोन, या पोषक व अनुकूल वातावरणात बुरशीची वाढ झपाट्याने होते, म्हणून बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, घराघरामध्ये शीतकपाटाचा वापर करतात. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, कारण एक, सूक्ष्मजीवांची वाढ तापमानावर अवलंबून असते. कमी तापमानात साठवण केल्यास पदार्थ चांगले टिकतात. दोन, थंड जागी पालेभाज्या जास्त वेळ ताज्या राहू शकतात. पालेभाज्या, फळे, शिजवलेले अन्न टिकवण्यासाठी ते कमी तापमानात साठवणे आवश्यक असते. तीन, शीतकपाटामध्ये पाच सेल्सिअसच्या तापमानाला सूक्ष्मजीवाची वाढ खुंटते आणि अन्नपदार्थ सुरक्षित राहतात, म्हणून घराघरामध्ये शीतकपाटाचा वापर करतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे उ, पाव तयार करताना फुगतो. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, कारण एक, सूक्ष्मजीवाच्या क्रियेमुळे काही कार्बनी पदार्थाचे दुसऱ्या कार्बनी पदार्थात रूपांतर होते. ही रासायनिक क्रिया म्हणजेच किण्व होय. दोन, पाव तयार करताना त्या पिठात किण्वची प्रक्रिया केली जाते. तीन, या प्रक्रियेत उष्णता निर्माण होऊन कार्बन डायऑक्साईड व इतर वायू तयार होतात. हे वायू पदार्थाचे आकारमान वाढवतात. हे वायू बाहेर पडताना पदार्थ फसफसतात, म्हणून पाव तयार करताना फुगतो. या प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. नंतर पुढील प्रश्न आहे ए, दुभत्या जनावरांना आंबवण देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात. तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, कारण एक, गळिताच्या धान्यातून तेल काढल्यानंतर उरलेली पेंड, धान्याचे भरड, गूळ यांचे मिश्रण आंबवून आंबवण तयार केली जाते. दोन, भिजवून ठेवलेल्या आंबवणामध्ये प्रथिने आणि मेदाचे प्रमाण अधिक असते. त्याचा खुराक म्हणून वापर केल्यामुळे दूध सकस आणि अधिक मिळते. तीन, तसेच हे आंबवण भिजवून ठेवल्यामुळे या अन्नपदार्थाची पौष्टिकता अधिक वाढते. त्यामुळे दुभत्या जनावरांना आंबवण देण्यापूर्वी ते भिजवून ठेवतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक सहा कारणे लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल, कसा ते सविस्तर लिहा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर एक, साधा सूक्ष्मदर्शक ज्या गोष्टी सूक्ष्म आहेत त्यासाठी वापर. संयुक्त सूक्ष्मदर्शक आम्ही पेशी निरीक्षणासाठी वापर करू. दोन, कारण पेशी अत्यंत सूक्ष्म व नुसत्या उघड्या डोळ्यांनी त्या आपल्याला दिसत नाहीत. पेशीच्या आकारमानाने मोजमाप मायक्रोमीटर किंवा नॅनोमीटर या एककाचा वापर करून केले जाते. तीन, पेशी निरीक्षणासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो. संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा वापर पुढील प्रमाणे करता येईल. एक, कांद्याची एक फोड घेऊन त्याचा खोलगट भागात असणारा पातळ पापुद्रा चिमट्याने अलगद वेगळा करा व तो काचपट्टीवर घ्या. त्यावर पाण्याचा थेंब टाका. हे करताना पापुद्र्यास घडी पडणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर दोन, यावर आयोडीनच्या किंवा इओसिनच्या विरल द्रावणाचा एक थेंब टाका व संयुक्त सूक्ष्मदर्शकाच्या दहा एक्स भिंगाखाली निरीक्षण करा. याप्रमाणे कृती करून वनस्पतीच्या विविध भागावरील पेशीचे जसे की पाने, खोडाची साल, मुलागरे इत्यादीचे निरीक्षण करता येईल. त्यानंतर साध्या सूक्ष्मदर्शकाचा वापर पहा. साध्या सूक्ष्मदर्शकाचा वापर घड्याळ दुरुस्त करण्यासाठी तसेच मौल्यवान खड्याचे निरीक्षण करण्यासाठी देखील करता येतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक अकरावा पेशी रचना आणि सूक्ष्मजीव या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल, तसेच तुम्हाला हा स्वाध्याय उपयुक्त होणार आहे. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.